सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. महायुतीच्या मंत्रिमंडळात अहिल्यानगर जिल्ह्याला राधाकृष्ण विखे पाटलांच्या रूपाने एकमेव मंत्रिपद मिळाले आहे. जाहीर करण्यात आलेल्या खातेवाटपात राधाकृष्ण विखे पाटील यांना गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळाचे जलसंधारण मंत्रिपद देण्यात आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना गृह, कायदा, ऊर्जा, माहिती व तंत्रज्ञान विभाग मिळाला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास, गृहनिर्माण, अजित पवार यांच्याकडे अर्थ व नियोजन, राज्य उत्पादन शुल्क, चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल, हसन मुश्रीफांकडे आरोग्य मंत्रिपद देण्यात आले आहे. शेवगाव पोलिसांनी अपहरण करण्यात आलेल्या व्यक्तीचा शोध घेऊन अपहरण करणाऱ्या व्यक्तींना ताब्यात घेऊन चोवीस तासांच्या आत जेरबंद केले. त्यामुळे शेवगाव पोलिसांचे कौतुक होत आहे. शेवगाव तालुक्यातील वाडेगव्हाण येथील मनीषा आप्पासाहेब काजळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अठरा डिसेंबर रोजी त्यांचे पती आप्पासाहेब भानुदास काजळे यांना बोदेगाव येथून अज्ञात दोन तीन व्यक्तींनी बळजबरीने वाहनात टाकून पळवून नेले, अशी शेवगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राज्यभर त्याचे पडसाद उमटले. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनातही संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरण राष्ट्रवादीच्या आमदारांनी प्रकरण लावून धरलं. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी शरद पवार यांच्यासोबत नगरचे खासदार निलेश लंके, बजरंग सोनवणे व राजेश टोपे उपस्थित होते. नदीजोड योजनेत पाथर्डी व शेवगाव तालुक्यातील गोदावरी खोरे परिसरातील कायम दुष्काळी गावांचा समावेश करण्यात यावा अशी मागणी आमदार मोनिका राजळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. आमदार राजळे यांनी याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची समक्ष भेट घेऊन याबाबत त्यांना निवेदन दिले. जायकवाडी व मुळा धरणातून उपसा सिंचन योजना राबवल्यास पाथर्डी व शेवगाव तालुक्यातील वंचित गावे कायमस्वरूपी दुष्काळमुक्त होऊन शेतीपूरक व्यवसायातून युवकांना रोजगार निर्माण होईल. त्यामुळे वंचित गावांना नदीजोड योजनेच्या माध्यमातून गोदावरी खोऱ्यात उपलब्ध होणाऱ्या पाण्याचा लाभ मिळावा यासाठी शासन स्तरावर निर्णय व्हावे अशी मागणी आमदार मोनिका राजळे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने नाताळ सुट्टीसह या वर्षाला निरोप व नववर्षाच्या स्वागतानिमित्त शिर्डी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. सद्गुरू श्री साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीत होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेता समाधी मंदिर मंगळवारी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी दर्शनासाठी रात्रभर खुले ठेवण्यात येणार आहे अशी माहिती संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी दिली आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. देशातील लोकशाही धोक्यात असून ती जपण्यासाठी सर्वांना लढावे लागणार आहे. संविधान व लोकशाही वाचवण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा पुढे सुरू ठेवण्यासाठी काम करायचे आहे. भाजपाचे केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी केलेले हे वक्तव्य हे एका व्यक्तीचे नसून हीच भाजपाची खरी प्रवृत्ती असल्याची टीका माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर केलेल्या वक्तव्याचा निषेध तसेच आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी व बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या झालेल्या हत्येच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने आयोजित आंदोलनात ते बोलत होते. जुन्या वादातून घरासमोर लावलेली इर्टिगा कार पेट्रोल टाकून पेटवून देऊन महिलांना शिवीगाळ करण्यात आली. ही घटना सोमठाणे येथे शुक्रवारी रात्री दहा वाजताच्या सुमारास घडली. याबाबत संगीता काकडे यांच्या फिर्यादीवरून पाच जणांविरोधात पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संगीता विष्णू काकडे यांचा मुलगा रामेश्वर काकडे व गावातील तरुण संतोष माणिक खवले यांच्यात जुना वाद होता, त्यामुळे गाडी जाळल्याचा प्रकार घडला आहे. मोटारसायकलसह दहा मोबाईल चोरणाऱ्या सराईत गुन्हेगाराला पोलिसांनी अटक केली आहे. शाहरुख उर्फ चपट्या शेख असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्याकडून एक लाख तेहतीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सागर नवले यांच्या फिर्यादीवरून नऊ डिसेंबरच्या रात्री revenue colony college road Shrirampur येथून होंडा कंपनीच्या काळ्या रंगाची शाईन मोटारसायकल अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या राहत्या घरासमोरून चोरी केल्याच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. भंडारा धरणातून पिण्याच्या पाण्याचे आवर्तन काल शनिवारपासून सुरू करण्याच्या सूचना नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. साधारण एका आठवड्याचे नियोजन या आवर्तनातून करण्यात आले असल्याने लाभक्षेत्रातील गावातील पिण्याच्या पाण्यासाठी असलेले साठवण तलाव भरून देण्यास मदत होईल. सद्यस्थितीत काही तालुक्यातील गावांमधील पाणी पुरवठा करणाऱ्या तलावांमध्ये पाण्याची घट झाल्याने त्या गावांचा पिण्याच्या पाण्याचा तसेच जनावरांच्या पाण्याचा प्रश्न काही अंशी निर्माण झाला आहे.
थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर विविध ठिकाणी दारू व मटण पार्ट्यांचे बेत आखले जात आहे. काही ठिकाणी रंगीत संगीत पार्ट्याही आयोजित केल्या आहेत. अशा परिस्थितीत बेकायदेशीर बनावट दारूचा वापर होण्याची शक्यता ओळखून राज्य उत्पादन शुल्क विभाग अलर्ट मोडवर आला आहे. अधीक्षक प्रमोद सोनाने, उपअधीक्षक प्रवीण कुमार तेली यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाईसाठी आठ पथके स्थापन करण्यात आली आहे. त्यांच्याकडून कारवाई करण्यात येत आहे. रात्री गस्त सुरू करण्यात आली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.